टॉस जिंकलाय. अं, अति महत्वाचा सामना आहे, अगदी सेमीफायनलची लढत आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की रिलॅक्स असाल की काही प्रेशर असेल?
नाही, प्रेशर मी कधीच जीवनामध्ये घेत नाही आणि माझ्या टीमला पण मी शिकवलं प्रेशर घ्यायचं नाही.
चार लगातार पराभवानंतर तुमची टीम इथं पोहोचलेली आहे, सहा लगातार जीत. अं, कोणतं टॉनिक दिलं होतं ज्या- ज्यानंतर की टीम लगातार सहा सामने जिंकत आली टीम तुमची?
बरोबर आहे. माझं शब्दांचं टॉनिक माझ्या टीमसाठी परफेक्ट हे झालं. शब्द माझ्याकडे असे होते की हरल्यानंतर टीम अशी उठून बसली की आजपर्यंत हारणारच नाही असं वाटतंय त्यांना.
नक्की या ठिकाणी जबरदस्त परफॉर्मन्स राहिला, कमबॅक जबरदस्त राहिला. कॅप्टनचा टॉस जिंकलाय. अं, सहा षटकाची लढत आहे. पहिल्यांदा काय निवड कराल, बॅटिंग की बॉलिंग आणि का?
आम्ही बॉलिंग निवडणार आणि टुर्नामेंटमध्ये सगळ्यात बेस्ट बॉलिंग आमच्या टीमची आहे, म्हणून आम्ही बॉलिंगसाठी जाणार.
अं, एकूणच समोरची टीम अब्बास अं, यांची आहे. अं, अब्बाससाठी काही प्लॅनिंग असेल बॉलिंग करताना?
प्लॅनिंग आहे अब्बाससाठी, पण अब्बास हा सांगोल्याचा बादशाह आहे.
नक्कीच. आणि
अब्बास बरोबर खेळताना आम्हाला एन्जॉय येतो, काय अडचण नाही.
आणि नवीन नवीन काही शिकायला सुद्धा गोष्टी मिळतात.
अब्बासमुळे आम्हाला क्रिकेट बघायला मिळतं.
अं, एक एक दहा आठ दहा वर्षाचा तुमचा क्रिकेट प्रवास थांबला होता, त्याच्यानंतर परत तुम्ही क्रिकेटकडे वळाला. अं, कसं काय परत अं, दुसरी इनिंग क्रिकेटची चालू केली?
हो, नक्कीच. हा हा विषय इंटरेस्टिंग आहे माझ्यासाठी. जीवनामध्ये मी क्रिकेट सोडलं होतं साधारण दोन हजार सहा सातला. नंतर ना मी कोविडच्या काळामध्ये थोडंसं पॉझिटिव्ह आले. डॉक्टरने मला सांगितलं एक्सरसाइज करा आणि एक्सरसाइज मी आवडत्या क्षेत्रात करायचं ठरवलं आणि माझं सगळ्यात आवडतं क्षेत्र क्रिकेट होतं.